नमस्कार माता बंधू आणि भगिनींनो, मित्रांनो आणि भावांनो, तर दादा गावडे या यूट्यूब चॅनलवरती आपल्या सर्वांचं हार्दिक हार्दिक स्वागत. तर आज आमच्या नांदणी गावचे फेमस पाटील गल्ली तर शिवगोंड बाबा पीर नांदणी या देवाची आज संध्याकाळी रात्री खई होणार आहे. तर मित्रांनो, खई कशा पद्धतीने असत्या, काय असत्या ते बघण्यासाठी व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. तो व्हिडिओ पे लगे रहो. तर हे आहेत बघा राकेश, प्रशांत, सतीश आणि हे आहेत बघा मुजावर आहेत, हे पण मुजावर आहेत. तर शिवगोंड बाबा पीरची मित्रांनो महती जितकी सांगीन तितकी कमी आहे. तुम्ही जो नवस तुमच्या अंतरात्म्यातनं मागता देवाकडे, तर तो नवस देव तुमचा नक्कीच पूर्ण करतोय मित्रांनो. तर नवसाला पावणारा तर असा शिवगोंड बाबा पीर आहे. आणि हा जो पीर आहे ना मित्रांनो, एक जैन धर्माच्या किंवा हिंदूंच्यात हा म्हणजे ह्या देवाच्या अंगात पीर आला आहे. आणि त्याचा जो व्हिडिओ मी एक दिवस नक्की बनवतो. तर मित्रांनो, व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ह्या इथं पोरं बघा आता डॉल्बी जोडायचं काम चालू आहे आणि डॉल्बी आले आता यड्रावातनं. आता थोड्याच वेळात हे डॉल्बीचं बघा बॉक्स जोडलं जाईल. आणि इथं बघा सगळी पोरंसुद्धा बघा आता अशी जमल्यात इथं, सगळी हात हलवा लागल्यात. आणि आता बघा इथं सगळीकडे असं लायटिंग बिटिंग लावलंय, सगळीकडे सजावट झाल्या. ह्या इथं बघा ऊद कापूर विकायला सुद्धा बसलेले आहेत. आणि इथं आता खई चांगलीच पेटल्या बघा मित्रांनो. आणि बारकी पोरं सुद्धा इथं घेऊन येतात. आणि आता इथं सगळीकडे पोरं बघा जमल्यात आता. हे शिवगोंड बाबा पीर जे आहेत हे एका जैन धर्माच्या म्हणजे एका हिंदू माणसाच्या अंगात त्यांचं प्रस्थान झालं किंवा त्यांच्या अंगात ते पीर शिरले. आणि तेव्हापासून फार जुनी परंपरा आहे मित्रांनो, फार जुना इंग्रजांच्या आधीच्या काळापासून त्या शिवगोंड बाबांचा हा पीर आहे मित्रांनो. तर याचा सुद्धा मी तुम्हाला व्हिडिओ नक्की बनवून सोडेन. आणि हे सुद्धा बघा मुजावर आहेत. तुमचं माहिती सांगा.
गैबे साहेब दर्गा मुजावर. हे गैबीचं दर्ग्याचं मुजावर आहेत. आणि आज बघा इथं आमचे मित्र बसल्यात मल्लू जांगडे आणि त्याला लागून बसल्यात मौला हिरुकुडे. हे हिरुकुडे जे आहेत हे बघा त्या शिवगोंड बाबा पीरचे मुजावर आहेत मित्रांनो. तर शिवगोंड बाबा पीरचे मित्रांनो आणखीन एक माहिती सांगतो. तर वर्षाला ही लोक नवस बोलतात आणि त्यांचा नवस पूर्ण झाला की तो भेटण्यासाठी लोक पुढच्या वर्षी परत येतात मित्रांनो नवस पूर्ण करण्यासाठी. तर कोण नारळाचा नवस करतोय, तर कोण कापडाचा नवस करतोय, तर कोण तेलाचा नवस करतोय मित्रांनो. तर आता इथे जरा हलगी वादनाचा कार्यक्रम चालू आहे, त्यामुळे माझा आवाज जरा तुम्हाला कमी ऐकू येईल, तर मित्रांनो थोडं समजून घ्या. तर बघा मित्रांनो, इथं नवस बोलल्यानंतर फक्त लोक येऊन या देवाचा नवस पूर्ण करतात. आणि तर हे बघा शिवगोंड बाबा पीरची एक मूर्ती आहे मित्रांनो. आता बाहेर जरा हलगी वाजवा लागल्या त्यामुळं आवाज थोडा कमी येईल माझा. आणि ही सगळी बघा मुजावर लोक आहेत. हे पण बघा आपले मौला हिरुगुडे हे सुद्धा एक मुजावर आहेत. आणि वर्षानुवर्षे पिढ्यानपिढ्या यांच्याकडे मित्रांनो हे शिवगोंड बाबा पीरची पूजा करायचं म्हणजे मुजावरकी यांना आहे मित्रांनो. तर हे सुद्धा बघा मौला हिरुकुडे असं यांचं नाव आहे. सर्व हिरुकुडेंना तुमची पूजा येत्या. तर सर्व जितके हिरुकुडे आहेत तर सगळ्यांना बघा मित्रांनो ही पूजा येत्या, म्हणजे त्यांच्याकडे मुजावरकी येत्या मित्रांनो.
चौड़ी पीर की दोसरा दिन, चौड़ी पीर की दोसरा दिन.
तर बघा मित्रांनो, शिवगोंड बाबा पीरची खई बघण्यासाठी किती लोक जमल्यात. तर आमच्या पाटील गल्ली गावातली सगळी लोक खई बघायसाठी येतात आणि आता थोड्याच वेळात पीरसुद्धा येईल. आणि गर्दी बघा फुल, तिकडे वर ते पोरं बसल्यात सगळी खई बघायसाठी आणि भरपूर गर्दी होते बघा मित्रांनो आता इथं. तर बघा, हे सगळं पब्लिक जमलं इथं. तुम्हाला आता सगळं ते पब्लिक दाखवतो. ते आता यश आमचा दोस्त भेटलाय बघा. आलो आलो. आणि इथं वर तेन सगळं बघा, सगळी गच्चीवर तेन जमल्यात. वर भिंतीवर तेन बघा ही सगळी पोरं बसल्यात. तिथं वर सुद्धा बारकी चिल्ली पिल्ली सगळी जमल्यात आणि आता थोड्याच वेळात पिराचं आगमन होईल. तर खई बघण्यासाठी बघा मित्रांनो, ही आपली खास मित्र सुद्धा आल्यात. मित्रांचं लक्ष बघा आता सगळी दुसरीकडे आहे. आणि इथं बघा, असे सगळे पब्लिक भरपूर जमलंय. थोड्याच वेळात वर सुद्धा बघा पोरं बसले बघा तिकडे ती. तिथं पण आपली सगळी मित्र आलेत एकदम खई बघायला. आता थोड्याच वेळात पिराचं आगमन होईल. तर बघा मित्रांनो, पिराचं आता इथं आगमन झालंय आणि पीर बघा आता खईत जाणार पीर.
तर मित्रांनो, अशा पद्धतीनं मी माझा व्हिडिओ इथं थांबवतो. व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय शिवराय.